अंबाजोगाई, बीड, उदगीर, लातूर, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर येथून महापोलीस मित्र संघाच्या 700 सभासदांची नोंदणी करण्यात आली. संस्थापक अध्यक्षा अनिता लष्करे यांनी ही माहिती दिली. यामध्ये एक सर्वसाधारण समाजकार्य करत आयुष्यात सुखदुःखाचा संघर्ष करून संघ तयार करण्यात आला. आपली संघर्ष कहाणी मागे ठेवून समाजासाठी एक पाऊल पुढे उचलत महापोलीस मित्र संघात महिला व पुरुष असे एकूण 700 संख्या पूर्ण करून अजूनही पुढे बांधणी चालूच आहे, असे महापोलीस मित्र संघाच्या संस्थापक अध्यक्षा अनिता लष्करे यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
नमस्कार, माझं नाव अनिता गणेश लष्करे, महापोलीस मित्र संस्थापक अध्यक्ष आहे मी. माझ्या संघाचा एकच उद्देश आहे, जनसामान्य व पोलिसांमध्ये मैत्रीचं नातं निर्माण करणे, भ्रष्टाचाराविरुद्ध वाचा फोडणे, स्त्रियावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणे, असे बरेच उद्देश घेऊन मी माझा संघ आतापर्यंत चालवत आहे. आणि माझ्या संघाला एक महिना झालेला आहे आणि एक महिन्यामध्ये माझ्या संघाने अंबाजोगाई, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर अशा अनेक ठिकाणी जिल्ह्यातनं 700चा आकडा म्हणजे पार केलेला आहे. माझ्या संघाची अजूनही बांधणी पुढे चालूच आहे आणि माझ्या संघाचं अजूनही कार्य मला पुढे चालूच ठेवायचं आहे. आणि जर कोणाला म्हणजे समाजामध्ये अडचण आली किंवा कुठं अत्याचार काही असेल तर त्याला आम्ही म्हणजे त्यांचे काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि पुढील आम्हाला म्हणजे असंच कार्य करण्यासाठी तुमचा पाठिंबा हवा आहे. धन्यवाद.